अमळनेर पोलीस ठाण्यातील मोटरसायकल चोरी प्रकरणातील दोन संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यातून पळून गेल्याची धक्कादायक घटना शनिवारी दुपारी दोन ते अडीच वाजेच्या सुमारास घडलेली आहे. शहादा तालुक्यातील सात पिंपरी गावातील अंबालाल बुरट्या खर्डे आणि हिम्मत उर्फ रेजा पावरा या दोघांना मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात अमळनेर पोलिसांनी अटक केली होती. चौकशीतून पोलिसांनी तब्बल चोवीस मोटरसायकली हस्तगत केल्या होत्या. दरम्यान पोलीस कोठडी संपल्यानंतर दोघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. न्यायालयाने दोघांना न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर त्यांना जळगाव कारागृहात नेण्याची तयारी सुरू होती. मात्र जळगाव कारागृहात जागा नसल्याने आरोपींना Nandurbar कारागृहात हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. अमळनेर पोलीस ठाण्याचे दोन कर्मचारी आरोपींना घेऊन Nandurbar कडे रवाना झाले, परंतु याच मार्गावर त्यांच्याकडून एक मोठी चूक घडली. दावडे गावातील हॉटेल नयन जवळ पोलीस चहा पाण्यासाठी थांबले असता त्यांनी शासकीय वाहनातून उतरून चहा पाण्याचा आस्वाद घेत असताना त्या क्षणी आरोपींनी पोलिसांना चकवा देत पळ काढला. दोन ते अडीच वाजेच्या सुमारास दोघेही आरोपी रस्त्यालगतच्या झुडपांमध्ये पळून गेले. कर्मचाऱ्यांना काही समजून येण्याच्या आतच आरोपी गायब झाले होते. घटना कळताच दोंडाईचा, अमळनेर तसेच धुळे आणि Nandurbar स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी नाकाबंदी केली. परिसरात शोध मोहीम राबवण्यात आली. मात्र उशिरापर्यंत दोघांचाही थांगपत्ता लागलेला नव्हता. या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. आरोपींचा शोध सुरू असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पुढे काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.